शेतकरी मित्रांनो, पाठीमागे हे जे अवजार दिसतंय या अवजारामधून शेतकरी बंधूंनी आपल्या भावांनी जवळजवळ सात प्रकारचे कामं या अवजाराने ते करतात. एका वेळेस ट्रॅक्टरमध्ये घातलं की एका शेतीमध्ये पाच सहा सात वेळेस शेतकऱ्यांना जाणं तेही तितकंसं योग्य नाही आहे. तर एका वेळेस ट्रॅक्टर घातलं की सगळे कामं होऊन ट्रॅक्टर बाहेर निघणं हे फार सोयीचं भाऊंनी केलेलं आहे. उच्च शिक्षित असलेले तरुण आपल्याबरोबर आहेत, त्यांचा जे काही पी एस सी ॲग्री झाली त्यांच्या ज्ञानाचा फायदा शेतीमध्ये कसा होईल हे त्यांनी बरोबर पाहिलेलं आहे. तर असं पाहतो आपण की बी एस सी ॲग्री झाल्यानंतर बरेचसे तरुण हे शेतीकडं पाठ वळून त्या संबंधित नोकरी करायचा प्रयत्न करतात. पण असेही काही मित्र आपले आहेत की जे आपल्या ज्ञानाचा फायदा आपल्याबरोबर शेतकऱ्यांना कसा होईल याचं ते चांगली त्याचा प्रयोग ते करत असतात. आपली शेती आपली प्रयोगशाळा हे जसं आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे तसंच आपल्या बंधूचं काम त्यांच्या या प्रयोगशाळेतून निघलेलं हे काही जे पूर्ण प्रयोग आहे हा प्रयोग नक्की शेतकऱ्यांना फायदेशीर भविष्यामध्ये राहणार आहे. तर त्याची संपूर्ण व्हिडिओमध्ये चर्चा आपण यामध्ये घेणार आहोत, त्यांच्याकडून माहिती या सगळ्या अवजाराची घेणार आहोत. या ठिकाणी सगळं काही कशा प्रकारे काम करतं त्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि या व्हिडिओ हा प्रॅक्टिकली घेऊ आपण, तुरीमध्ये कसं चालतंय, खास करून ऊसामध्ये कसं चालतं ही त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. पण एवढं सांगतो की अशा अवजाराचे शेतकऱ्याला फार सध्या नितांत गरज आहे, कारण की एकदा आपण एक काम करायला गेलं तर एकच काम होणं आणि एक काम करायला गेलं की सात आठ कामं होणं, पाच सहा सात कामं होणं यामध्ये फार फरक आहे. आणि त्याच्यामधून शेतकऱ्याचा श्रम, पैसा, वेळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेवर पेरणी. आपण ज्यावेळेस म्हणतो की शेतकरी ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस घरातलं मडं झाकून ठेवून पेरणी करतो, पण जर ओल जर ऐन टायमाला या पाच सहा वेळेस निघून गेले काम करता करता तर मग ते पेरायचं कधी, हाही प्रश्न शेतकऱ्यापुढे बऱ्यापैकी येतो. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या यंत्राचा, त्यांनी केलेल्या प्रयोगाचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा हा होणार आहे. शेतकरी मित्रांनो राम राम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण ज्यांच्याकडे आलेलो आहोत, ज्यांचा प्रयोग आपण बघायला आलेलो आहोत त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सौरभ निनाळे, राहणार चौसाळा, तालुका जिल्हा बीड.
बरं
माझं शिक्षण बी एस सी ॲग्री झालं आहे बदनापूरमध्ये.
भाऊ, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि शेतकऱ्यांकडून तुमच्याकडून भरपूर काही हाताने काम हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आपण बी एस सी शिक्षण झाल्यानंतर बरेचसे लोक हे याच्यात येत नाहीत, शेतीमध्ये येत नाही, तुम्ही आले हे चांगली गोष्ट आहे. तर आता हे सगळं जे आपण दाखवणार आहोत हे कशा प्रकारे काम करतं आणि हे तुम्हाला सुचलं का हा प्रश्न राहील, आणि हे काय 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 काम करतं हे पण सांगा.
हां, तर शिक्षण माझं झालं दोन हजार बावीसला पूर्ण झालं.
हो,
त्याच्यानंतर मी पूर्ण वेळ शेतीच करायला लागलो.
बर,
पण असं लक्षात आलं शेतीमध्ये की आपण एक पीक काढलं की दुसऱ्या पिकासाठी आपलं रान तयार करणे, तणनाशक फवारणे, त्याला सारखं सारखं रानात जाणं, ते खूप वेळेस एक एक झालं की एक, एक झालं की एक, असं काय म्हणते रोटेशन टाईप व्हायला लागलं.
या, हां, हो हो, बरोबर बरोबर,
मग विचार केला आपल्या इकडे ट्रॅक्टर आहे, त्याला आपण आता सपोज तूर पीक घेऊया आपण.
हो
तुरीमध्ये समजा जूनमध्ये आपण आंतरपीक समज हे पेरले सोयाबीन, तर सोयाबीन निघाल्यानंतर तुरीमध्ये ट्रॅक्टरला परत मोगडा जोडणं, मोगडा करणं, परत पाळी घालणं, पाळी करणं, परत पेरणी यंत्राने पेरून काढणं, आणि नंतर परत पाठीवरती पंप घेऊन तणनाशक फवारणी, नंतर तुरीमध्ये फवारणी, ह्याच्यामध्ये टाईम खूप जायला लागला, मानसिक त्रास जास्त व्हायला लागला.
हो, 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 बरोबर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीतलं जी ओल आहे ती तोपर्यंत निघून चालली.
बरोबर आहे,
मग मी असा विचार केला की आपल्याकडे जी मशीन आहे त्यालाच आपण काही मॉडिफिकेशन केले, त्यालाच आपण काही थोडेफार चेंजेस केले, तर जे आपले जे काम आहेत ते एकाच एकाच चक्करमध्ये कसे होते, एकाच राऊंडमध्ये कसं होईल, ह्याच्या संदर्भात मी शोध घ्यायला लागलो.
बर, हो, बर, हो,
तर जवळपास एक दीड वर्षापासून ह्याचा अभ्यास करत करत हळूहळू एक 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 नवीन नवीन त्याला अटॅचमेंट करत करत नवीन एक एक इम्प्लिमेंट जोडत जोडत आजपर्यंत हे फायनल झालेलं आहे पूर्ण.
हो, बर,
तर ह्याचे वापर मी सांगतो तुम्हाला कसा आहे ते.
हा याचा फायदा आणि यांनी काय काम काम होतंय, एका वेळेला किती काम होते त्यांनी, सहा की सात?
एका वेळेला सहा सात काम होते त्याला, सात काम होते.
बर बर, तर कसे कसे होते त्याचे?
तिची सुरुवातीपासून पाहू आपण पुढून.
बरं, इकडून बघू सुरुवातीपासून चालतं.
हे आपण पुढं एक शंभर लिटरचा ड्रम ठेवलेला आहेत आणि हे वीस वीस लिटरचे जार ठेवलेत.
बर बर,
तर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन फवारणी घ्यायच्या आहेत सर्वप्रथम.
हा, बर,
जे हे आपण खालचे जे नोझल काढलेले आहेत, हे जे आपण सपोज एक इमॅजिन करू तूर पीक आहे, त्या तूर पिकामध्ये जे आता सोयाबीन काढल्यानंतर जे बारीक बारीक तण तण उगवतो, काँग्रेस होतो, गवत उगवतो, त्या तणाच्या व्यवस्थापनासाठी आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यापैकी एका ह्याच्यामध्ये तणनाशक भरून आपण ह्याच्यामध्ये तण राऊंडअप वगैरे भरून फवारणी करू शकतो आपण तुरीसाठी.
हो, बरोबर, हो, बर. म्हणजे हे तणनाशक वेगळं आणि ते तणनाशक वेगळं किंवा ते औषध वेगळं, असे दोन पार्ट याचे.
हां, हे हे वेगळं औषध, ह्याचे वेगळं औषध, वेगळं नोझल, वेगळं मोटर सगळं.
बर बर, म्हणजे याला आपण गवतावरती मारायला तयार केलेलं आहे.
हां, ह्याला गवतावरती मारायला तयार केलं हे
तुम्ही जर बघितलं असेल तर यांनी या ठिकाणी राऊंडअपचे जे नोझल आहेत, हे राऊंडअपचे नोझल या ठिकाणी आपल्याला दिसतील. राऊंडअपचे नोझल हे व्ही आकाराचे फडा नोझल आपण ज्याला म्हणतो, ते फडा नोझल गवतावरती या ठिकाणी येऊन ते मारतील, बरोबर.
व्ही व्ही हां हो.
असं एक नियोजन आहे तुमचं. बर,
आणि याच्या ॲडजस्टेबल आहेत, हे आपलं महागं पुढं आपल्याला करता करू शकतात, ते महागं पुढे होतात, पुढं होतात.
बरोबर. हे असेंब्ली आपल्या याची आहे का चार्जिंगच्या फवाऱ्याची, तर ते तुम्हाला पिकानुसार तुम्हाला कमी जास्त जे अंतर आहे तर ते नक्कीच या याने आपल्याला ते खोललं म्हणजे त्याला जितकं पाहिजे तितकं बाहेर ते आणता येईल,
हो, चार्जिंगच्या फवाऱ्याची. हम्म. म्हणजे आपलं जर तूर जर लांब असेल तर लांब, आखूड असेल तर आखूड, जे आपले पीक आहे त्याच्यानुसार.
बरोबर. म्हणजे पिकावरती गवत मारायसाठी, उभ्या पिकामध्ये गवत मारायसाठी, आणि आपण सुरुवातीला जाणार आहोत, शेवटला जाणार आहोत पेरणीकडं, म्हणजे पेरणी करत असताना जे तण उगवलेलं आहे पिकामध्ये, तुरीमध्ये किंवा मग वेगवेगळ्या पिकामध्ये, तर ते मारायचं काम या ठिकाणी होईल.
हा, उभ्या पिकामध्ये हे करते होईल.
याला याच्यात राहील तणनाशक.
हा.
आपण आता तुरीचं बोलू.
हो.
तुरीमध्ये आपण हरभर पेरणार आहे, तर त्याच्यामध्ये आता हे तणनाशक तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या पिकानुसार ते तुम्ही जोडू शकता.
हो.
या ठिकाणी तुरीमधलं तण मारायला काम येईल.
हो.
बरं, त्यानंतर या ठिकाणी त्यांची पूर्ण असेंब्ली आहे. इथे एक जार ठेवलेला आहे आणि या जारची नळीसुद्धा त्यांनी या ठिकाणी मागं आणलेली आहे, बरोबर आहे.
हो.
आपण ते हे पण दाखवू ना कसं जोडलेलं आहे. तर या ठिकाणी आपण ही जे आपला व्हिडिओ एक टाकला होता त्या व्हिडिओचा भाऊला चांगला फायदा झाला आणि त्यांनी सांगितलं की त्या पद्धतीनं आपण ही सगळी जोडणी केलेली आहे. या ठिकाणी जार आहे, या जारमधून म्हणजे या ठिकाणी औषध टाकायचं आहे आपल्याला, जे की पिकावरचं मारायचं आहे, बरोबर.
हो. हम्म.
या त्या ठिकाणी आता या ठिकाणी तुम्हाला दिसतंय हे नोजल लावलेले, बरोबर.
हो.
हे नोजल आपल्याला काय काम करतील?
जसं की आपण बघितलं त्याच्यामध्ये आपण पिका उभ्या पिकावरती तणनाशक मारण्यासाठी तणनाशक वापरलं टाकलं तर तसे आपले दुसरी जी टाकी आहे त्याच्यामध्ये आपण आता तूर आहे, तर तूरला लावल्यानंतर पाच सहा महिने होतात सोयाबीन निघाल्यावर पाच महिने.
बरोबर बरोबर, हो, बरोबर बरोबर.
त्या तुरीमध्ये ढगाळ वातावरणामुळे आळीची
हरभरा पेरणं आणि तुरीला फुलं येणं सातशे अकराला किंवा मग गोदावरीला म्हणू आपण, ते सारखंच होतं.
हा हो सारखंच होतं.
तर त्याच्यामध्ये हे तुम्हाला फुलावरती कळीवरती पोटऱ्यामध्ये मारायला काम येतं, बरोबर.
हो, जे आपलं तुरीवरती जे कीटकनाशक बुरशीनाशक टॉनिक जे असेल ते आपण फवारणी करू शकतो.
हो, बरोबर, हो,
ह्याला वेगळी नोजल, वेगळी टाकी, वेगळे मोटर, सर्व वेगळं, बटन पण वेगळं आहे त्याला.
त्याला कमी जास्त करायचं सुद्धा बटन त्यांनी लावलेलं आहे,
हो, आणि त्याला आपण ट्रॅक्टरची जी स्पीड आहे त्या स्पीडनुसार आपण कमी जास्त सुद्धा करू शकतो. म्हणजे असं नको व्हायला की ट्रॅक्टरची स्पीड बारीक स्लो आहे आणि हे स्पीड फास्ट आहे, त्यानुसार ते जुळवलं आहे.
बरोबर बरोबर, त्यानुसार ते जुळवलेलं आहे. बर, त्याच्यानंतर आता हे जे लंब दिसतंय यांनी काय काय काम कमी होतील आता ते सांगा. आता हे दोन कामं तर कमी झाले. एकदा तुम्हाला सरळ सरळ ट्रॅक्टरमध्ये गेला की तुमचं तुरीमधलं बुडा बसलं, गवत जळालं, तुमचा तुरीची फवारणी पण झाली, हे दोन गोष्टी तर झाल्या.
हा, फवारणी झाली. हा, हो.
आता याच्यानंतर हे सगळ्या सिस्टीमची एकदा माहिती द्या आम्हाला.
हे जे पेरणी यंत्राच्या पेट्या आपण ह्याच्यामध्ये फिट केल्या आहेत हे रोटरला, हा रोटर घ्यायचं, हे रोटरला हे जे आहे आपलं एक बावीस पाते रिव्हर्स फॉरवर्डचं रोटर आहे.
बर बर, हा सांगा ना, चालतं. बर, रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे समोर गेलं की माती पण लावतं आणि माती उकरतं, रोट्यासारखी पण माती उकरतं,
हे दोन काम करतं एका वेळेस. हा, रोटर रोटर आधी रोटर करून साधं माती उकरून माती फेकतं.
बरोबर,
ह्याचा फायदा काय होतो, जे आपले जमिनीवरती असलं काडी कचरा आहे, का सोयाबीनची बी आहे, गवताची बी आहे, ती वरची माती ह्याने खाली जाते आणि खालची माती वर येते.
हो, बरोबर बरोबर बरोबर,
कारण सध्या आता इथं सोयाबीन जर आपण काढलं आणि त्यात हरभरा जर पेरला तर हरभरापेक्षा सोयाबीनचं उगवण्याचं प्रमाण जास्त आहे.
हो, हा <laughs> आणि त्याच्यात तणनाशक नाहीये.
तर ह्याने त्यांना शकत नाही.
हा हा,
तर ह्याने ह्याचा फायदा असा होतो की वरचं वरची माती खाली गेल्यामुळे वरी जे पृष्ठभागावर पडलं हरभऱ्याचं बी आहे, हे सोयाबीनचं बी आहे, ते खोलवर गेल्यामुळे ते उगवत नाही.
हो हो,
त्यामुळे आपण जे आपण रब्बीचं जे बियाणं पेरतोय त्याला त्याचा कॉम्पिटिशन होत नाही.
बरोबर, हो, बरोबर.
आणि दुस
म्हणजे बी आणि उगलेला हरभरा यांनी आपलं सोयाबीन यांनी चालले जातं.
हां चाललं जातं.
दुसरी गोष्ट यांनी दांड पण पडतो तुम्ही सांगितल्याप्रमाणे,
हां, आता हे आता हे माती उकरून बाहेर फेकतं, बुडाला फेकतं, त्यामुळे दाण पडतो, पा दाण पडल्यामुळं आपल्याला त्या आंतरपिकाला पाणी द्यायला पण सोपं होतं, तुरीला पण पाणी द्यायला सोपं होतं.
बाहेर बुडाला फेकते, त्यामुळं दांड पडतो. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याकडं कोरडवाहू जमीन असेल, पाण्याची जर कमी असेल, तर ती माती तुरीच्या बुडाला पडल्यामुळं तिथलं बाष्पीभवन कमी होतं आणि तुरीला ते ओलावा टिकून राहतं पाण्याचा बुडाला.
हो हो बरं, किती इंच खाली घालतंय
त्याचं हे सहा इंच खाली जातं, सहा इंचापर्यंत आपल्या मनावर.
आपल्या मनावरती?
हा हां.
मग जास्त उकरून बी फायदा नाही, कारण की सध्या तुरीला ज्या मुळ्या तुटायचं काम असतं म्हणतो आपण, फुलं जर असतील तर त्याही तुटल्या नाही पाहिजे. एक पाच सहा इंच वरती माती सारायचं काम या प्रकारे तुम्ही करू शकता.
आणि जमिनीवर पडले काडी कचरा सर्व सर्व जे साईडला आणून तुरीच्या बुडाला टाकल्यामुळे ते हे होतं, ते कुजतं लवकर आणि त्याचा फायदा होतो की तुरीला जैविक खत लवकर भेटतं, ऑर्गॅनिक खत.
बरोबर बरोबर. यांनी माती उकरणं आणि माती लावणं हे दोन्ही प्रकार होतात. रिव्हर्स आणि फॉरवर्डला रोटा आपल्याला सगळीकडे माहिती असेल, त्या त्याला म्हणतात. त्याच्यानंतर मध्ये आल्यानंतर खाली आल्यानंतर इकडं
हे आहे पेरणी यंत्र फिट केलं आपण ह्याला अटॅचमेंट करून.
तुम्ही डायरेक्ट रिव्हर्स फॉरवर्डला पेरणी यंत्र फिट केलं, बरोबर आहे.
हां हो.
हां, त्याच्यानंतर आता यांनी काय काय होतं?
हे पेरणी यंत्र फिट केलं, ह्याच्यामध्ये दोन पेट्या आहेत.
बर
एक ह्याच्यामध्ये आपण खत पेरू शकतोय आणि आंतरपीकमधून आपण हरभरा, कोथिंबीर, कांदा,
बर बर बर
जे काय असं राजमा वगैरे रब्बीचे जे काय पीक असतं ते आपण ह्याच्यामधून पेरू शकतोय.
बर
कारण हे जे नऊ फुलाचे पेरणी यंत्र आहे, ह्याच्यामुळे कांदा, कोथिंबीर जे काय असेल ते आपण पेरू शकतो, हरभरा वगैरे.
बरोबर. टोकन यंत्र अशा पद्धतीने काम करते.
हां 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 नऊ फुले असल्यामुळं.
बर बर
तर हा आपण ह्याच्या ह्या जे फण आहे त्याच्यामधून आपण पंधरा इंचावरती पेरू शकतो, कारण पंधरा इंच ठेवण्याचं अंतर आहे.
बर
कारण ह्याच्यामुळं की जास्त पण जवळ तुरीच्या जवळ नको आहे, कारण तुरीचा वसवा आहे, त्याच्यामुळे पंधरा इंचाचं आपण अंतर ठेवलं ह्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर. तीन फण लावलेले तुम्ही आता.
हां, तीनच फण.
बरं, तुरीमध्ये टाकण्यासाठी हे करता येईल, किंवा मग तुमचं जर पीक पीक मोठं असेल तर त्यांनी जर सांगितलं तुम्हाला फण सुद्धा वाढता येतील.
हो हो, फण वाढवता येतील, कमी करता. ह्याच्या इथं एक अजून फण आणि तिकडून एक अजून पाच फणाचे याला अटॅचमेंट आहे पूर्ण.
अटॅचमेंट आहे.
हो हो.
याने खत पेरणं होईल आणि याने बी पेरणं होईल.
हा, ही जी महागलची पेटी बघू शकतो तुम्ही, ह्या ज्या पेटीमध्ये आपण खत भरून ठेवणार, ह्याच्यामध्ये नऊ फण असल्यामुळं आपण तुरीला जे आपलं खत वेगळं पाहिजे ते वेगळं पेरू शकतोय आणि प्लस आपण ज्या हरभरा पेरला, हरभरा जे वेगळं खत आहे ते आपण वेगळं पेरू शकतो.
हो बरोबर. हो, दोन्ही वेगवेगळे पेरता येईल तुम्हाला.
दोन वेगवेगळे पेरू शकतो आपण ह्याच्यामुळे.
बर बर बर.
तर
त्याच्यानंतर तुम्ही पाठीमागं परत तिसरी इथं अटॅचमेंट दिलेली आहे, तर ही कशासाठी?
हो, हे जे अटॅचमेंट आहे हे आपण पाहतो जूनमध्ये आपण सोयाबीन वगैरे पेरलं त्याला आपण प्री इमर्जन्स फवारतो महाग.
बरोबर. हां
जर काय आपलं जर खूपच गवताचं रान आहे, आपल्याकडे पाण्याची अवेलेबिलिटी आहे, आपल्याला वाटतं की फ्युचरमध्ये ह्याच्यामध्ये आपण हरभरा वगैरे नंतर काय राजमा वगैरे जे काय असेल ते पेरल्यानंतर गवत उगवणारच आहे, मग त्याच्यासाठी आपण हे अटॅचमेंट ठेवले आहे इथं की पुढं आपण टाकीमध्ये ह्याचं वेगळे मोटर, ह्याला वेगळं नोझल आहे, तीन मोटरी तीन तीन फवार चालतात.
हो बरोबर. म्हणजे तीन मोटरी तुमच्याकडं, तीन तीन फवारे चालतात तुमचे, आणि हे उगवणी पूर्व तणनाशक मध्ये काम करतं.
हां, ते आपण फवारू शकतो ह्याच्यामध्ये.
बरोबर. तर ही जी नळी आहे या माध्यमातून पूर्व उग उगवणी पूर्व तणनाशक यांनी मारता येईल, पेंडामेथ्रिन असेल किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे स्टाम्प वगैरे जे असतील ते ते यांनी मारता येईल. तुरीवरती यांनी फवारता येईल, समोरच्या आणि तुरीच्या बुडावरचं गवत मारलं जाईल.
हां होय हो.
समोरच्याने तुरीच्या बुडावरचा गवत मारला, इन केस जर तुरीमध्ये गवत नसेल तर त्याचा आपण नवजल वगैरे काढून ट्रायकोडर्मासारखे तुरीला ड्रिंचिंग वगैरे करू शकतो.
हो बरोबर.
म्हणजे तुरीमध्ये बुरशीला अशा बुरशीचं प्रमाण जास्त राहतं,
हा, तर ते बुडाला तुम्हाला टाकता येईल.
ट्रायकोडर्मा टाकता येईल जे ॲडजस्टमेंट करून नवजल त्याची.
बर बरं, आपण जो आता हा प्रयोग केलेला आहे याचा फायदा कुठल्या कुठल्या पिकामध्ये येऊ शकतो?
तर हे मेनली आपण फोकस केलं आहे अंतर्गत मश मशागत करण्यासाठी, कारण तुम्ही पाहू शकता ह्या ट्रॅक्टरची रु रुंदी आहे तीन फूट, ह्या रोटरच्या रुंदी आहे तीन फूट आणि ह्याची पण रुंदी पेरणी तीन फूट.
या इथे. हो बरोबर.
म्हणजे आपण सपोज चार किंवा पाच फुटाच्या ऊसाची सरी आहे, ऊस जरी आपल्या डोक्याच्या वर गेला तरी आपण त्याच्यामध्ये आरामशीर हे चालवू शकतो.
हो हो बर बरं, ऊसामध्ये एक फवारणी होईल, त्याच्यानंतर माती लावणं होईल आणि खत पेरणी सुद्धा होईल.
हे झालं ऊस पिकामध्ये आंतरमशागतीसाठी. हो, पुढं ऊसामध्ये तणनाशक फवारणी होईल पुढच्या नोझलने, माती लावलं होईल ह्याने, ह्याने खत फवारणी होईल.
बरोबर. बर.
आणि इन केस आपल्याला जर ऊसामध्ये काही संजीवक फवारचे असतील तर ते या नोझलने फवारणी करू शकतात आपल्याला ऊसांच्या पानावरती, हे हाईट वाढवून.
हो बर बर बर. पानावर. हो हो
हां, ते ऊसामध्ये झालं.
बर.
नंतर आपण ऊसामध्ये आपण आंतरपीक सपोज लागण ऊसामध्ये आपण ह्याने आंतरपीक सुद्धा मेथी, कोथिंबीर, कांदा पेरू शकतो ह्याच्यामध्ये एकाच वेळेस.
बरोबर बरोबर.
हे ऊसामध्ये. तर तुरीमध्ये सोयाबीन निघाल्यावरती आपण तुरीमध्ये तणनाशक फवारणी, रोटर माती केली, माती भर लावणे, तूर फवारणी आणि आंतरपीक पेरणी हे आपण तुरीमध्ये करू शकतो.
एक
आणि आपलं रब्बीचं खरीपचं पीक निघले आणि त्याच्यामध्ये आपल्याला रोटा मारून लगेच कांदा पेरायचा आहे किंवा सॉरी हरभरा घ्यायचा आहे, तो रोटा मारून आपल्याला हे सारे काढून गहू पेरायचा आहे मोकळ्या रानामध्ये, त्यासाठी हे आपण काम आलं आहे.
हो बर बरोबर
कारण रब्बीमध्ये ओल खूप महत्त्वाचा विषय, तो ओल जमिनीमधले जाऊ नये त्याच्यामुळे आपण रोट्या मागं पेरणी यंत्र कसे केले.
बरोबर आहे. हो बर बरं, याच्यामध्ये आता आपण मोजू किती काम होतात, बरोबर आहे.
हां
एक तुरीवरची फवारणी, एक तुमचं उगवणीपूर्व तणनाशक दोन झाले, समोरचं एक फवारणी तीन झाल्या.
हां, प्री इमर्जन्सी. हो, हां
या तीन फवारण्या तर तुमच्या एका पिकावर झाल्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पेरणी म्हणजे चार झाल्या, चार नंतर या ठिकाणी रोटा आणि माती लावणं पाच आणि सहा झाले, बरोबर.
हां, माती, हां, खत पेरणी, बी पेरणी.
सहा खत पेरणं यातून होईल, बी पेरणं यातून होईल, म्हणजे सहा सात जी कामं आहे ते ह्या सगळ्या एवढ्या पूर्ण प्रयोगामध्ये भाऊनी योग्य प्रकारे जमवलेले आहेत.
हो, हां.
बरं, हे सुचण्याचं कारण काय?
सुचण्याचं कारण आहेच की प्रत्येक वेळेसच आता सपोज पहिल्यांदा पाळी घालायची, नंतर रोटा मारायचा, नंतर पेरायची, नंतर पेरायचं, नंतर त्याच्यामध्ये अजून आपण वल निघून जातं तोपर्यंत, नंतर पाठीवर पंप घेऊन फवारायचा.
हो हो बरोबर
हे त्रास मानसिक व्हायला, डिझेल पण म्हणजे इंधन जास्त जायला लागलं, टाईम जायला लागला आणि मेन म्हणजे जमिनीतले ओल जास्त निघून चालले.
बरोबर.
त्यामुळं असंच अभ्यास करत करत असा विचार आला की हे सगळं एकच एकच काम तर झाले, कारण आपण मशीन घेतली त्याच कामासाठी आणि तेच आपण एक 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 करायला लागलो.
हा <laughs>
कॅपॅसिटीनुसार आपण त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून आपला वेळ वाचेल ह्या उद्देशाने केलं आहे ते.
बरं, हे तुमच्या शेतामध्ये चालू असताना तुमचे शेतकरी बरेच शेतकरी येऊन बघूनही जात असतील, तर मग शेतकऱ्यांचा एक काय असतो याला बघण्याचा दृष्टिकोन आणि कसं केलं जातं?
हां, तर हे तयार केलं आहे मी माझ्या घरच्या शेतामध्ये मारण्यासाठी.
बर,
पण हे तर घरच्या शेतामध्ये मारताना क- रोडवरून आता बरेच शेतकरी बघायला आले, हे बघितलं त्यांनी, पण त्यांचं असं म्हणणं आलं की तू आता हे तयार केलं तर आमच्या शेतामध्ये नाही तर आम्हाला हे यंत्र तयार करून द्या असंच.
हो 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 हो
मग माझा ह्याच्यामध्ये काही नॉर्मल मायनर मायनर मॉडिफिकेशन्स करून ह्याचे यंत्राचे कॉपीज करून त्यांना सप्लाय करायचं आहे डोक्यामध्ये.
बर बर
असं एक छोटं वर्कशॉपवर आपण हे हे सगळं काय म्हणतात सुधारणा करून आपण त्यांना ते देऊ शकतो.
सुधारणा,
एक दहा बारा पंधरा वीस शेतकऱ्यांनी मला मागणी केलेली आहे ह्याची आतापर्यंत.
बर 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 अरे वा वा. तर नक्कीच अशा आशयाचे प्रयोग हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झालेच पाहिजे, त्याचा फायदा सुद्धा शेतकऱ्यांना झालाच पाहिजे. तर एवढे जर सहा सात कामं जर एका ठिकाणी होतात तर नक्कीच शेतकऱ्याचा वेळ वाचतो आणि वेळ वाचण्याच्या पाठोपाठ एक दिवसाची पेरणी लांबली तर त्याच्या पिकामध्ये फरक पडतो. तर नक्कीच ओल असल्यानंतर त्याचा फायदा शेतकऱ्यांना घेता आला पाहिजे. त्यासाठी अशी उपकरणं ह्या विदेशामध्ये भरपूर आहेत, आपल्या भारतामध्ये नाही, खूप चांगला फायद्याचा होऊ शकतो. तर भाऊ खूप चांगला प्रयोग तुम्ही केलेला आहे, त्यासाठी तुम्हाला भविष्यासाठी फार फार शुभेच्छा देतो आणि असेच नवीन नवीन प्रयोग तुमच्यामार्फत आणि एक जे काही आपले बघतात आणि बी एस सी ॲग्री झालेले सारखे जे शिक्षण कृषीमध्ये घेतलेलं आहे अशा लोकांना माझी एक विनंती राहील की आपण ज्यावेळेस शेती शिक्षण घेताय तर त्याचा फायदा हा आपल्या शेतीमध्ये सुद्धा झाला पाहिजे. जसं की या भाऊनी केलेला आहे, तर त्याचा फायदा हा शिक्षण आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये किंवा आपल्या आजूबाजू शेतीमध्ये शेतकऱ्यांना त्याचा फायदा शिक्षणाचा झाला पाहिजे, हा माझा प्रामाणिक हेतू आहे, त्यांचा सुद्धा प्रामाणिक हेतू आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. भाऊंचा नंबर मी दिलेला आहे, त्यांना तुम्ही अधिक माहितीसाठी फोन करू शकता. पण जर सांगायचं ठरलं तर खूप चांगला हा प्रयोग सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर भाऊ फार चांगली माहिती उपलब्ध शेतकऱ्यांना करून दिली, त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. राम राम. राम राम.